नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकाते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पीएम किसान योजनेअंतर्गत जो पण सतरा हप्ता भरपूर शेतकऱ्यांच्या खात्यावरती आला होता आणि असे भरपूर शेतकरी आहेत मित्रांनो, त्याच्या खात्यावरती जो सतरा हप्ता आहे तो बघायला भेटला नाही. त्यावरती मंत्रिमंडळामध्ये एक निर्णय घेण्यात आलेला आहे व एक नवीन प्रोसेस करायला सांगितलेले आहे. ती प्रोसेस काय आहे व ती प्रोसेस केल्यानंतर किती दिवसामध्ये तो सतरावा हप्ता तुमच्या खात्यावरती बघायला भेटणार आहे आणि येणाऱ्या अठराव्या हप्त्यासाठी पण ही प्रोसेस तुम्हाला सर्वांना करायची आहे. ज्यांना पण सतरा हप्ता भेटला आहे किंवा नाही भेटला आहे तर ही प्रोसेस केल्यानंतरच मित्रांनो तुमचं जे सोल्युशन आहे ते होणार आहे. तर हे आपण ह्या अपडेटमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघू शकतात आपल्याला यायचं आहे P M Kisan dot G O dot in या वेबसाईटवरती. तर इथं बघू शकतात जे लाभार्थी आहे अठरा जून दोन हजार चोवीस रोजी हप्ता पडला होता, जो हप्ता आहे एवढ्या शेतकऱ्यांना म्हणजे नऊ पॉईंट सव्वीस करोड जे शेतकरी आहेत त्यांच्या खात्यावरती बघायला भेटला आहे. तर मित्रांनो आता काय प्रोसेस आहे, काय करायचे आहे ही आपण बघणार आहोत. या अगोदर पण मित्रांनो आपले जर व्हिडिओ बघितले तुम्ही यूट्यूब चॅनलवरती तर भरपूर जे व्हिडिओ आहेत या अपडेट विषयी आहे, या रिलेटेड आहे आणि या प्रोसेस आहे त्या पहिले पण केलेला आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पुन्हा एकदा ही प्रोसेस आहे ती बघायला भेटणार आहे. सर्वप्रथम मित्रांनो पहिले तुम्हाला सर्व शेतकऱ्यांना ई के वाय सी झालेला आहे का नाही ते चेक करा. तुमचं नो your स्टेटसवरती जाऊन एफ टी ओ प्रोसेस पण चेक करून घ्या. त्या तिथं जर एफ टी ओ प्रोसेस जर पेंडिंगमध्ये असेल तर तुम्हाला तुमच्या बँकमध्ये जाऊन तुमच्या बँकला आधार कार्ड हे जे असतं ते लिंक नसतं, त्याच्यामुळे तुमची एफ टी ओ प्रोसेस आहे ती पेंडिंगमध्ये असते. सर्वप्रथम तुम्हाला जाऊन तिथं तुमची जी एफ टी ओ प्रोसेस आहे ती क्लिअर करून घ्यायची आहे, तुमच्या आधारला बँक अकाउंट हे लिंक करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो काही नवीन ऑप्शन आलेले आहेत, इथं न्यू न्यू बघू शकतात तुम्ही, त्याच्यामध्येच तुमचं जे सोल्युशन आहे ते तुम्ही इथून सॉल्व्ह करू शकतात. आता name correction as per Aadhaar, आता भरपूर जणांच्या सातबाऱ्यावरती नाव हे वेगळं असतं आणि आधार कार्डवरती हे नाव वेगळं असतं. तर तुम्हाला इथे जायचं आहे. इथे गेल्यानंतर तुमचं जे नेम करेक्शन आहे हे नेम करेक्शन तुम्हाला सर्वांना करायचं आहे. आता त्याच्यासाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर लागतो, तर इथं तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर घेऊन पण प्रोसेस करू शकता. तुम्हाला जर रजिस्ट्रेशन नंबर माहीत नसेल तर याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमचा ओ टी पी मोबाईलवरती त्या ओ टी पी नुसार तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर घेऊ शकता. रजिस्ट्रेशन नंबर टाकून हा कॅप्चा फिल करायचा आहे, सर्च करायचा आहे. त्याच्यानंतर तुमचं नाव ओपन होईल, एक छोटा फॉर्म ओपन होईल, त्याच्यामध्ये बेसिक डिटेल भरायचे आहे. फक्त तुमचं नाव बघायचं आहे, कुठे स्पेलिंग मिस्टेक आहे का तेवढंच करेक्शन करून फॉर्म हा सबमिट करायचा आहे. तो सबमिट झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला वापस यायचा आहे. वापस आल्यानंतर जो फॉर्म तुम्ही सबमिट करतायत तर तो सबमिट केलेला फॉर्मचं जे स्टेटस आहे तुम्हाला इथं नो your status यावरती दिसेल. तर तुमचं जे स्टेटस आहे पंधरा ते पंचेचाळीस दिवसाच्या आतमध्ये जी प्रोसेस आहे कंप्लीट होते आणि त्याच्यानंतर तुमची जी एफ टी ओ प्रोसेस आहे ती पण क्लिअर होऊन जाते. त्याच्यानंतर मित्रांनो हे जे प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला इथं ऑनलाईन रिफंडचं ऑप्शन दिसायचं असेल. आता हे ऑनलाईन रिफंडमध्ये जाऊन तुम्हाला एक नाही का जी क्वेरी आहे तुमच्या पी एम किसान योजनेच्या सतरा हप्त्या रिलेटेड ती क्वेरी किंवा जी तक्रार आहे ती तुम्हाला इथे ऑनलाईन रिफंडवरती नोंदवायची आहे. ही नोंदवल्यानंतर मित्रांनो तुम्हाला येत्या आठ दिवसामध्ये बँक खात्यामध्ये पैसे बघायला मिळतात. तर मित्रांनो हे सर्व जर केल्यानंतर जरी तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह नसेल होत तर तुम्हाला ई के वाय सी सर्वांना करायची आहे. इथे तुमचं जर काही प्रॉब्लेम दाखवत असेल तर तुम्हाला जवळच्या तहसीलमध्ये तुमचं आधार कार्ड, सात बारा आठचा उतारा व बँक पासबुक हे तुम्हाला सबमिट करावं लागेल. त्याच्यानंतर जो तुमचा प्रॉब्लेम आहे मित्रांनो तो सॉल्व्ह होईल. तर मित्रांनो ही काही अपडेट होती या व्हिडिओमध्ये, जी अपडेट आहे ती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघितली आहे. जर ही अपडेट तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व इंस्टाग्राम पेजला पण तुम्ही फॉलो करू शकता. सोबत मित्रांनो आणखी पण अपडेट जर लागत असतील तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपडेट येत राहतात, तिथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. जॉईन होण्यासाठी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक भेटेल, तिथे क्लिक करून तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.